colors marathi वाहिनीवरील रमा राघव ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. मालिकेत नवनवीन वळणं येत ही मालिका एका रंजक वळणावर आली आहे. अशातच मालिका निरोप घेत असल्याचं समजतंय. रमा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री Aishwarya Shete हिने इंस्टाग्रामवर स्क्रिप्टचा एक फोटो शेअर करत म्हटलंय, रमा लास्ट डे. पुढच्या स्टोरीमध्ये raghav म्हणजेच अभिनेता Nikhil Damle बरोबरचा एक फोटो शेअर करत raghav फिर मिलेंगे चलते चलते असं म्हटलं आहे. मालिकेत रमा raghav या दोघांच्या लग्नानंतर मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. नुकताच मालिकेने चारशे भागांचा टप्पा गाठला होता. यानिमित्त सेटवर खास सेलिब्रेशन झालेलं पाहायला मिळालं. पण आता मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्यासाठी सज्ज झाली आहे. दरम्यान लवकरच colors marathi वाहिनीवरील बिग बॉस हा सर्वांचा आवडता शो देखील येणार आहे. येत्या अठ्ठावीस जुलैला ग्रँड प्रीमियर होणार असून त्यानंतर रोज हा शो रात्री नऊ वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहे. यंदाच्या पर्वाचं होस्टिंग रितेश देशमुख करणार असल्यामुळे अनेक जण त्याच्या होस्टिंगसाठीचीही वाट पाहत आहेत.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.